नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की maharashtra मध्ये मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारच्या विरोधात मराठा आरक्षणाबद्दल जे महत्त्वाच्या मागण्या मांडल्या आहेत, जर राज्य सरकारने त्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर या ठिकाणी मनोज jarangepatil एक तर विधानसभेच्या रणांगणात उतरणार किंवा पाडापाडीचं राजकारण करणार, अशा प्रकारचं या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी निर्णय घेण्याचं ठरवलं आहे. पण अजून निर्णय घेतला नाही. पण या निर्णयासोबतच मनोज jarangepatil आता शेतकऱ्यांच्या सोबत कर्जमाफीसाठी सुद्धा लढा देणार आहेत. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत पाहिलं असेल, या ठिकाणी निसर्गाने कुठल्याही प्रकारची साथ न दिल्यावर शेतकऱ्यांचा कसा खेळखंडोबा होऊन बसतो अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी चित्र पाहिले. पण या ठिकाणी राज्य सरकार तोंड पुसण्याचं काम करते, कारण तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बाबतीत ठोस निर्णय घेतले नाहीयेत, जेणेकरून निर्णय घेण्याचा प्रयत्न करतात पण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडत नाही. तुम्ही पाहिलं असेल शेतकरी या ठिकाणी पीक चांगल्या प्रकारे पिकवण्याचा प्रयत्न करतो, पण या ठिकाणी निसर्गाने साथ नाही दिल्यावर त्याच्याकडे जो पीक विमा असतो तो पीक विम्याची रक्कम सुद्धा त्याला पूर्ण एकंदरीतरित्या भेटत नाहीये. मग याचं नेमकं कारण काय आहे? शेतकऱ्यांनी पीक विमा भरायचा पण या ठिकाणी त्याला एक रकमी पैसा का मिळत नाही, हा महत्त्वाचा निर्णय आहे. दुसरीकडे पाहिलं असेल त्या शेतकऱ्याने जे पिकवलेला माल आहे त्याला योग्य भाव मिळत नाही, म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याने आत्महत्या करावी लागते. याकडे सुद्धा सरकारचं लक्ष राहिलेलं नसतं. दुसरीकडे फक्त त्यांना सत्तेचं राजकारण करायचं असतं, विधानसभेची सत्ता मिळवायची असतं, याचंच ते गणित मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. पण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने काहीतरी निर्णय ठोस घ्यावा म्हणून मनोज jarangepatil परत रणांगणात उतरणार आहेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी. मग या ठिकाणी राज्य सरकारने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करूनच चालेल का? तर नाही. त्याच्याही पलीकडे जाऊन बघितलं असेल राज्य सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव देण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेण्यासाठी वेळच येणार नाहीये. आणि अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांना एखादा आंदोलन किंवा उपोषण करण्याची गरज सुद्धा पडणार नाही. मेन महत्वाची कुठलंही सरकार असतो त्या सरकारने जेव्हा वेळ असेल तेव्हाच कुठल्याही वस्तूची आयात केली पाहिजे. पण या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादन निघालं आणि त्याच वेळी जर तुम्ही सोयाबीन आयात करणार असाल तर शंभर टक्के त्या सोयाबीनचा भाव खालीच पडणार आहे. मग अशा प्रकारचे निर्णय घेतले आणि शेतकऱ्यांच्या माथी मारले तर शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसानच होणार आहे. शेतकऱ्यांचं नुकसान टाळायचं असेल तर शेतकऱ्यांना जे उत्पादन केलं आहे त्या उत्पादनाला योग्य भाव मिळाला तर कर्जमाफीचा प्रश्नच निर्माण होत नाहीये. पण या ठिकाणी कर्जमाफीसाठी वेळोवेळी आंदोलन उपोषण का करावे लागतात? कारण शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. या ठिकाणी बघितलं असेल निसर्गाने साथ नाही दिली तर त्याच्या पिकाच्या उत्पादनावर परिणाम होतो आणि पिकाच्या उत्पादनावर परिणाम झाला तर त्याला मार्केटमध्ये त्याला योग्य भाव मिळत नाही आणि योग्य भाव नाही मिळाला तो कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी झाला तो आत्महत्या करतो. अशा प्रकारचा बघितलं असेल सर्व ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सर्व शेतकऱ्यांच्या भावना या ठिकाणी जाणून घेतल्यात, म्हणून त्यांना असं कुठलं सुचलं असेल की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने कर्जमाफीचा निर्णय झाला पाहिजे. पण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार फक्त तोंड पुसण्याचं काम करते. या ठिकाणी बघितलं असेल ज्यावेळेस विधानसभा निवडणूक असते त्याच्या अगोदरच कर्जमाफीचा काही ठिकाणी निर्णय घेण्यासाठी विचारपूर्वक काहीतरी बोलल्या जाते, एखाद्या सभेमध्ये सांगितलं जाते आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत. या ठिकाणी बघितलं विधानसभेच्या पूर्वी भरमसाठ योजनांचा या ठिकाणी भडीमार केला जातो, पण या ठिकाणी त्या पूर्ण का टिकत नाहीत हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण विधानसभेच्या अगोदर बघितलं पाच वर्ष असतात, त्या पाच वर्ष तुम्ही निवडून दिल्यानंतर पाच वर्षात नेमकं करता काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर विधानसभा निवडणूक येते आणि त्याच तोंडावर या ठिकाणी प्रत्येक योजनांचा भडीमार केला जातो आणि लोकांना खुश केलं जातं आणि लोकांना खुश करून त्यांचं मतदान आपल्या बाजूने वळवलं जातंय. मग अशा प्रकारचा प्रयत्न प्रत्येक पाच वर्षात होणार का? लोक कधी जागृत होणार, लोकांना कधी कळणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मेन महत्त्वाची गोष्ट बघितली, मनोज जरांगे पाटलांनी जे महत्त्वाचं टार्गेट दिलं होतं, मराठा समाजातील जे काही सगळे सोयऱ्याचा निर्णय असेल, या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्राचा निर्णय असेल, हा निर्णय जर तुम्ही देणार नसाल तर शंभर टक्के मनोज jarangepatil राजकीय वर्तुळात या ठिकाणी प्रारंभ करतील किंवा आपला पाय त्याच्यामध्ये टाकतील. म्हणजे या ठिकाणी राजकीय वर्तुळात पदार्पण करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांना या ठिकाणी सत्ताधारी लोक भाग पडतायत. मग सत्ताधाऱ्यांनी थोडा वेळी निर्णय घेतला आणि मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण केली तर शंभर टक्के राजकीय पदार्पण करणार नाहीत अशा प्रकारची भूमिका त्यांनी सांगून दिली होती. पण त्याही सोबत आता या ठिकाणी सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी वाढणार आहे. ती कशा प्रकारे? कारण मनोज जरांगे पाटलांनी आता दुसरा निर्णय घेतलाय तो शेतकऱ्यांच्या बाजूने. शेतकऱ्यांसाठी जर राज्य सरकार कर्जमाफी करणार नसेल तर त्याच्या विरोधात सुद्धा आंदोलन आणि उपोषण करणार आहे. याचं कारण काय आहे? कारण त्यांना समोर दिसतंय की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कशा प्रकारे आत्महत्या होत आहेत, त्याचं कारण नेमकं काय आहे. तुम्ही पाहिलं असेल कुठल्याही आरक्षणाच्या मुद्द्यावर अजून कुठलाही निर्णय नाही घेतला आणि ते निर्णय न घेता शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या लेकरांच्या फीस भरण्यासाठी जर ओपन कोट्यातून पैसा भरावा लागत असेल तर आर्थिक सहाय्य त्याला कोण करणार आहे? आणि आर्थिक सहाय्य नसेल तर त्याला या ठिकाणी आत्महत्याच करावी लागते. याची गोष्ट राज्य सरकारला सुद्धा माहिती आहे, पण या ठिकाणी कानाडोळा होतोय. प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे शेतकऱ्यांची आत्महत्या होण्याचे कारण कोणते आहेत, कारण तो जेव्हा कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी होण्याचे कारणे काय असतात त्याचं महत्वाचं कारण असतं या ठिकाणी काही वेळेस त्याला निसर्गाने साथ दिलेली नसते आणि दुसरं कारण असतं या ठिकाणी मार्केटमध्ये त्याच्या उत्पादनाला योग्य भाव मिळालेला नसतो आणि योग्य भाव देण्यासाठी राज्य सरकारने पुढाकार घेतला आणि प्रत्येक शेतकऱ्यांना त्याला शेतीमालाला भाव मिळाला तर या ठिकाणी आत्महत्या करण्याची गरज सुद्धा पडणार नाही आणि अनेक प्रकारचे उपोषण आणि आंदोलन करण्याची गरज पडणार नाही. मनोज जरांगे पाटलांना कर्जमाफी द्या अशा प्रकारचा या ठिकाणी आंदोलन आणि उपोषण सुद्धा करण्याची गरज पडणार नाही. पण मनोज जरांगे पाटलांनी जे आता निर्णय घेतला तो महत्वाचा वाटतोय, कारण या ठिकाणी बघितलं असेल निसर्गाने शेतकऱ्यांना या ठिकाणी कुठलीही मदत केली नाही. पण दुसरी गोष्ट या ठिकाणी राज्य सरकार मायबाप सरकार म्हणतो त्यांनी सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उत्पादनांना योग्य भाव मिळवून देण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले नाहीत. मेन महत्वाची गोष्ट असते या ठिकाणी बघितलं आपण maharashtra मध्ये सर्वात मोठा या ठिकाणी पिकवणारा जो शेतकरी वर्ग आहे, प्रत्येक व्यक्तीला शेतकऱ्यापासून अन्नधान्य मिळतंय, पण त्या शेतकऱ्यांच्या बाबतीत अजून कोणी विचार केला नाही. शेतकरी या ठिकाणी कशा प्रकारे जगतो, कशा प्रकारे राहतो त्याचा विचार केला नाहीये. पण या ठिकाणी ज्या काही व्यक्ती आहेत धनाढ्य, ज्याच्याकडे खूप पैसा आहे त्याच व्यक्तीसाठी राज्य सरकार पुढाकार घेतोय. पण या ठिकाणी गोरगरीब जनतेसाठी, गोरगरीब शेतकरी वर्गासाठी कुठंतरी राज्य सरकारने पाऊल उचलला पाहिजे, जेणेकरून शेतकरी वर्ग सुद्धा इतर वर्गासारखा चांगल्या प्रकारे राहिला पाहिजे.
त्याच्याही कुठेतरी सर्व काही महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्याचा पुरावा व्हायला पाहिजे. म्हणजे कशा प्रकारे, कारण शेतकऱ्यांना सुद्धा भावना आहेत, म्हणजे ज्या करून त्यांच्या मुलांचं शिक्षण होण्यासाठी त्यांच्याकडे लागतो पैसा आणि तो पैसा येतो त्यांच्या शेतीमालातून आणि शेतीमालातून पैसा येण्यासाठी त्या शेती उत्पादनाला चांगल्या प्रकारे भाव पाहिजे आणि भाव जर नसेल तर शेतकरी हा कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी झाल्यानंतर शंभर टक्के आत्महत्या करावी लागते. म्हणून कदाचित मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी बघितलं असेल मराठवाड्यामध्ये जास्त प्रमाणात आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. या गोष्टी मनोज जरांगे पाटलांनी जाणल्या आणि महत्त्वाचा ठोस निर्णय घेण्यासाठी पुढाकार घेतला असावा. काही जण व्यक्ती म्हणतील की मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचं जे लक्ष आहे ते दुर्लक्ष केलं का, तर नाही, अजिबात नाही. कारण मनोज जरांगे पाटलांनी जो महत्त्वाचा लढा उभा केला तो लढा चालूच आहे. पण त्याच्याही सोबत या ठिकाणी समाजातील महत्त्वाच्या काही समस्या आहेत त्या समस्याला तोंड देणं सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी हा निर्णय घेतला असावा, कारण त्यांना माहिती आहे मराठा समाजातील आरक्षणाचा मुद्दा संपला म्हणजे समस्या संपल्या नाहीयेत. मराठा समाजातील व्यक्तींना आरक्षणाचा लाभ तर मिळालाच पाहिजे आणि त्याचा निर्णय झालाच पाहिजे. यासाठी मनोज जरांगे पाटलांनी अट्टहास धरलाय आणि तो अट्टहास तुम्हाला माहिती आहे, जोपर्यंत राज्य सरकार निर्णय देणार नाहीत तोपर्यंत शांत आहेत. पण येणाऱ्या विधानसभेच्या पूर्वी हा निर्णय नाही झाला तर शंभर टक्के विधानसभेच्या रिंगणामध्ये वर्तुळामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाहीत. मग या प्रकारे ज्यांनी उमेदवार द्यायचे ठरवले असेल तो निर्णय होईल किंवा कोणत्या व्यक्तीला पाडायचे, कोणत्या व्यक्तीला जिंकून आणायचे अशा प्रकारचा निर्णय ते घेतील. मग या ठिकाणी जो व्यक्ती या मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलणार आहे, मराठा आरक्षणाच्या बाजूने निर्णय घेणार आहेत, कदाचित त्यांना पाठिंबा देऊ शकतात किंवा राजकीय वर्तुळात पदार्पण करून उमेदवार देऊ शकतात. मग प्रत्येक समाजातील उमेदवार असतील, हा महत्त्वाचा ते निर्णय घेणार आहेत. पण याच्याही पलीकडे जाऊन या समाजातील प्रत्येक व्यक्तींचं महत्त्वाचा जो व्यवसाय आहे तो आहे शेती व्यवसाय आणि शेती व्यवसायासाठीच मनोज जरांगे पाटलांनी हा लढा उभा केला असावा. जेणेकरून तुम्ही पाहिलं असाल शेतीमध्ये जास्त प्रमाणामध्ये राबणारा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला जर निसर्गाने साथ नाही दिली आणि दुसऱ्या बाजूने सरकारने साथ नाही दिली तर त्याला आत्महत्याशिवाय पर्याय उरत नाही. पण शेतकरी बांधवांनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे. या ठिकाणी कुठल्याही आत्महत्याचा प्रयत्न न करता या ठिकाणी राज्य सरकारशी आपण भांडण करून आपल्या जे काही महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत. मेन महत्त्वाची गोष्ट, आपला आत्महत्या हा शेवटचा पर्याय नाहीये. या ठिकाणी आपण सरकारशी भांडू शकतो कारण आपण आपल्या मताने त्यांना निवडून दिलेलं असतं आणि या ठिकाणी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण लढा जर देणार नसतो तर या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे आपण आत्महत्या हा करणं शेवटचा पर्याय नाहीये. मेन महत्त्वाची गोष्ट आहे आत्महत्या थांबल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी महत्त्वाचा शेतकरी वर्ग हा जागृत झाला पाहिजे. शेतकरी वर्गाने सुद्धा या ठिकाणी जागृत होणं काळाची गरज आहे. आपला आवाज उठवला पाहिजे आणि आपला आवाज जे आहे त्या मागणीच्या स्वरूपात सरकारकडे कळाला पाहिजे आणि आत्महत्या न करता आपण राज्य सरकारशी लढा देऊ शकतो, आपल्या मागण्या पूर्ण करू शकतो, कारण आपण आपल्या हक्काचा विमा भरलेला असतो. या ठिकाणी बघितलं शेतकरी भागामध्ये जास्त प्रमाणात विम्याची रक्कम भरल्या जाते. राज्य सरकारने तर आता एक रुपयाचा विमा केलाय, चांगली गोष्ट आहे, पण ते एक रुपयाचा विमा भरून सुद्धा त्याला एक रकमी रुपये मिळत नसतील तर त्या विम्याचा फायदा काय आहे आणि त्या व्यक्तीचं खरोखर नुकसान झालं असून सुद्धा त्याला एक रकमी रुपया मिळत नसेल तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल मग त्या शेतकरी वर्गाला एक रुपयाचा विमा भरून देण्यासाठीचा नेमका उपयोग झाला कोणता.
म्हणजे या ठिकाणी विमा कंपनीशी हातमिळवणी झाली का काय? या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय होत नाही याचं कारण काय? राज्य सरकारने सुद्धा याचं उत्तर द्यायला पाहिजे. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी हा महत्त्वाचा ठोस निर्णय घेतला असावा, जेणेकरून राज्य सरकारने या ठिकाणी आतापर्यंत शेतकऱ्यांचं तोंड पुसण्याचं काम केलं आहे, पण त्याच्यासाठी ठोस निर्णय कधी घेतला नाही. म्हणून मनोज jarangepatil शेतकऱ्यांसाठी बघितलं असेल हा महत्त्वाचा लढा उभा करण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांच्यासाठी आंदोलन आणि उपोषण करण्याचा निर्णय मनोज जरांगे पाटलांनी घेतला आहे, जेणेकरून राज्य सरकारने या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांसाठी जे काही कर्ज निर्माण झाले त्याची कर्जाची रक्कम जी आहे ती माफ करण्यासाठी मनोज jarangepatil रणांगणात उतरणार आहेत, अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला आहे. मग राज्य सरकारने महत्त्वाची पहिली मागणी पूर्ण केली नाहीये, त्या मागणीकडे त्यांचं दुर्लक्ष झाले आणि ह्या मागणीकडे जर तुमचं दुर्लक्ष झालं तर येणार येता येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवताना विचार करावा, कारण या ठिकाणी shetkari वर्ग बघितला असेल जास्त प्रमाणात आहे आणि त्यांची मागणी घेऊन मनोज jarangepatil रिंगणात उतरणार आहेत, तर शंभर टक्के या मागणीकडे लक्ष द्या. आणि पहिली मागणी जर पूर्ण नाही केली तर येणाऱ्या विधानसभेत शंभर टक्के या ठिकाणी मनोज jarangepatil तळागाळातील प्रत्येक समाजातील उमेदवार देऊन या ठिकाणी प्रत्येक राजकीय व्यक्तीचं जे काही महत्त्वाचं राजकारण आहे शंभर टक्के संपवण्याचा प्रयत्न करतील. एवढंच लक्षात ठेवा, कारण तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या समाजातील मागण्या पूर्ण करणं, आणि समाजातील मागण्या जर तुमच्या त्यानं पूर्ण होत नसतील तर सत्तेवर बसण्याचा नेमका अर्थ काय आहे? कारण एका मताचं मूल्य ह्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, एका मताचं मूल्य काय असते. तुम्ही जर बघितलं असेल एका मताहून एखादा उमेदवार हरतो आणि एका मताने एखादा उमेदवार जिंकून येतो, त्यावेळेस त्याला एका मताची व्हॅल्यू माहीत असते. मग या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल फक्त निवडणूक पुरतं मताची व्हॅल्यू दाखवू नका, निवडून आल्यानंतर सुद्धा पाच वर्ष त्या मताचं मूल्य दाखवा, जेणेकरून कुठल्याही प्रवर्गातील व्यक्ती हा या ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणार नाही. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून इथून पुढे अशा प्रकारचे आंदोलन आणि उपोषण कोणालाही करण्याची गरज पडू नये. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.